चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांचा मोठ्या मताधिक्यानं पराभव केला. त्यांनी तब्बल 2,60,000चं मताधिक्य घेत मुनगंटीवारांचा पराभव केला. विजयानंतर त्यांनी नागरिकांचे आभार मानले. त्याचबरोबर लोकांसाठी काम करणार असल्याचं धानोरकर म्हणाल्या. प्रतिभा धानोरकर यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी haidar sheikh यांनी.
महाराष्ट्राची प्रमुख लढत होती चंद्रपूरची आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आणि कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार हे होते आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर पुढे होते. ताई, तिकीट मिळण्यापासून तर विजयी मिळण्यापर्यंत, एक मोठी लीड घेण्यापर्यंत कसा संघर्ष प्रवास होता?
खरं तर 2019च्या निवडणुकीत आपण बघितलं की माझे पती दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर हे एकमेव काँग्रेसचे खासदार महाराष्ट्रातून निवडून गेले आणि त्यांच्या दुर्दैवी झालेल्या मृत्यूनंतर खरं तर मला तिकिटासाठी संघर्ष करण्याची गरज पडायला पाहिजे नव्हती, पण तो संघर्ष माझ्या वाट्याला आला आणि त्याही संघर्षाला ओहो देत मी समोर गेले. सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्याच्या भरोशावर तो देखील संघर्ष मी यशस्वीरित्या पार पडला आणि तिकिटाचा संघर्ष झाला. त्याच्यानंतर उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी लढत असताना ज्या पद्धतीनं सगळे इंडिया आघाडीतील महत्त्वाच्या घटक पक्षातील सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आणि सगळेच लोक माझ्या भक्कमपणे पाठीमागं होते आणि त्यांच्या मेहनतीचं फळ कालच्या विजयाच्या निकालानंतर आपल्याला दिसलं.
तुम्ही दुसऱ्या महिला खासदार झाल्या आहेत, प्रथम प्राधान्य कशाला असेल?
प्रामुख्याने आपण बघतो की जे काही उद्योगधंदे आले त्यात प्रथम प्राधान्य हे पुरुष वर्गाला असते, महिलांसाठी वॅकन्सी फार कमी असते. म्हणून ज्या काही आपल्या भागात आलेल्या कंपन्या असतील त्याच्यातही म्हणजे मागच्या वेळेस मी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतरही मायनिंगमध्ये मुलींना प्रवेश नव्हता, पण मायनिंगमध्ये देखील मुलीला प्रवेश मिळाला पाहिजे यासाठी मी विधानसभेत आवाज उठवला आणि माझ्या ती मागणी पूर्ण देखील झाली. त्याच पद्धतीनं जे काही उद्योगधंदे या जिल्ह्यात येईल त्यात देखील महिलांना प्रथम प्राधान्य कसं देता येईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. बचत गटाच्या महिला ज्या नेहमी माझ्या पाठीमागं भक्कमपणे उभ्या राहतात अशा बचत गटाच्या महिलांचे जे काही उद्योगधंदे आहे त्यांना चालना देण्याकरता नवीन उद्योगधंदे कसे आणता येईल, त्यांच्यासाठी वेगळा उद्योग कसा उभारता येईल त्यासाठी देखील मी विशेष भर देऊन प्रयत्न करेन.
देशात आणि राज्यात काँग्रेसचा खूप जबरदस्त परफॉर्मन्स होता, हा कमबॅक होता, काय बघता यशाला?
नक्कीच आपण बघितलं की देशात भाजपाचं सरकार होतं. 10 वर्षापासून भाजपच्या सरकारला अक्षरशः लोक कंटाळलेले होते आणि आम्हाला अपेक्षा होती की यावेळेस भाजपाच्या विरोधात ज्या पद्धतीनं लोकांची वाटचाल होती, नक्की महाविकास आघाडीला आणि काँग्रेसला चांगल्या जागा या देशात आणि राज्यात मिळतील आणि तेच अपेक्षित असं यश कालच्या निकालात आम्हाला मिळालं. आणि भविष्यातही आपण बघितलं असेल की चांगल्या पद्धतीचं काम काँग्रेसची पक्षश्रेष्ठी त्यांच्या नेतृत्वात आम्ही सगळे लोकप्रतिनिधी करू.
महिलांना जास्तीत जास्त रोजगार कसा मिळणार याच्यासाठी पहिलं प्राधान्य या कामाला देणार आहे अशा प्रतिभाताई म्हणाल्या. haidar sheikh, news 18 Lokmat, Chandrapur.